नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Flavourful Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. छोट्या भुकेसाठी घरातल्यांना काहीतरी संध्याकाळी खायची इच्छा होते, तर त्यासाठी मी Chivda बनवून ठेवणार आहे. तर इथे मी अर्धा किलो चु चुरमुरे घेतलेत. तर हे चुरमुरे आता थोडेसे वातावरण सारखं बदलते, थोडा थोडासा पाऊस पडतोय, त्यामुळे चुरमुरे नरम झाले आहेत. त्यासाठी आता आपल्याला चुरमुरे छान गरम करून घ्यायचे आहेत. त्यामुळे कसे चुरमुरे कुरकुरीत होतील आणि चिवडासुद्धा खूप दिवस छान कुरकुरीत राहील. त्यासाठी कढईमध्ये थोडे थोडे घालून चुरमुरे छान आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. तर चुरमुरे अगोदर छान मी चाळणीने चाळून घेतले होते, म्हणजे कसं त्यातलं काही चुरा वगैरे पीठ असतं ते निघून जातं. तर तुम्ही बघू शकताय चुरमुरे छान भाजून झालेले आहेत. तर सगळे अशा प्रकारे मी छान कुरकुरीत चुरमुरे भाजून काढून बाजूला ठेवलेले आहेत. तर त्यानंतर कढईमध्ये तेल घालायचं आणि वाटीभर शेंगदाणे छान मस्त तळून घ्यायचे आहेत. तर शेंगदाण्यासोबत तुम्ही फुटाण्याची डाळ असते, डाळवंसुद्धा म्हणतात त्याला, ते सुद्धा तुम्ही घालू शकता. ते सुद्धा छान तळून काढायचे. तर मी इथं फक्त शेंगदाणे घालते. शेंगदाणे छान तळून काढले की यातलं थोडंसं तेल कमी करायचं आणि वाटीभर कढीपत्ता तेलामध्ये घालून छान परतून घ्यायचा आहे. कढीपत्त्यासोबत तुम्ही कुरकुरीत कांदा मस्त कुरकुरीत लालसर तळून घेतला तो सुद्धा घातला तर चिवड्यामध्ये खूप छान लागतो. तर इथे मी छान कढीपत्ता तळून घेतलेला आहे आणि काढून घेतला आहे. जो आपण चिरमुरे भाजून घेतले होते त्याच्यामध्ये सगळं आपलं साहित्य काढून घ्यायचं आहे. त्यानंतर एक वाटीभर लसूण असा ठेचून घातला आहे मी आणि हा लसूण आपल्याला छान तळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता लालसर छान लसूण भाजून झालेला आहे. तर लसणामुळे असं खूप छान Chivda लागतो. तर भरपूर लसूण घालायचा. लसणासोबत तुम्ही मिरच्यासुद्धा छान तळून घालू शकता. मी कढीपत्ता घातला, शेंगदाणे घातले आणि लसूण तळून काढून घेतला बाजूला. त्यानंतर त्याच तेलामध्ये काही पावडर मसाले, त्याच्यामध्ये हळद, मिरची पावडर आणि थोडासा Chivda मसाला घातला आहे. त्यासोबत हिंग घालायचं आणि चवीपुरतं मीठ घालायचं. तुम्ही साखरसुद्धा घालू शकता, तर मी साखर घालणार नाही आहे. हे मसाले गॅस बंद करायचा आणि एक अर्धा मिनिट आपल्याला तेलासोबत छान परतून घ्यायच्यात. तर यानंतर तयार झालेला हा मसाला आपल्या भाजून घेतलेल्या सगळ्या चिवड्यावरती घालून घ्यायचा आहे. थोडं थोडं घालून चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने पण करू शकता, पण तेल खूप गरम असतं त्यामुळे हाताला चटके बसतील म्हणून अगोदर असं चमच्याने झारीने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर तुम्ही हाताने ह्याला छान मिक्स करून घेऊ शकता. तर सगळं मी याच्यामध्ये मसाला घातला आणि मिक्स करून घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही फरसाणा, शेव घालू शकता, त्यामुळे सुद्धा फरस Chivda खूप छान लागतो. आयत्या वेळेस तुम्ही नंतर वरून खाताना याच्यामध्ये कांदा ट बा कांदा टोमॅटो बा कोथिंबीर बारीक चिरून घातली तर भेळ खूप छान लागते खायला. यात यामध्ये मी फरसाणा शेव घालून छान मिक्स करून घेतलं आणि खमंग असा कुरकुरीत Chivda तयार झालेला आहे. संध्याकाळच्या चहाच्या चहासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागतो.